महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांची पेनूर या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक व अश्वारूढ पुतळ्याच्या उभारणीसाठी आले असता प्रथम मोहोळ विधानसभेचे आमदार राजू खरे यांच्या फार्महाऊसवर रॉयल एंट्री झाली. यावेळी आमदार राजू खरे यांच्या पत्नी सौ तृप्तीताई खरे यांनी औक्षण करत सत्कार करण्यात आला. तत्पूर्वी वेगवेगळ्या विरोधी पक्षाचे आमदार असूनही मंत्री भरतशेठ गोगावले, आमदार राजू खरे यांच्या मैत्रीचे किस्से संपूर्ण राज्याला प्रसिद्ध आहेत. आमदार राजू खरे यांना आमदारकीपूर्वी मंत्री भरतशेठ गोगावले यांनी मोहोळ मतदारसंघात आमदार राजू खरे आमदार होण्यासाठी आपल्या नेतृत्वाखाली कोट्यावधी रुपयांची केलेली विकास कामं आजही जनता विसरली गेली नाही. या भेटीतून आमदार राजू खरे व मंत्री भरतशेठ गोगावले यांची पारिवारिक ऋणानुबंध असल्याचं दिसून आलं. यावेळी आमदार राजू खरे यांच्या फार्महाऊसवर तब्बल 4.5 तासांचा वेळ दिला गेला. तर या ग्रँड एंट्रीनंतर पंढरपूर शहरासह मोहोळ मतदारसंघात एकच चर्चा होताना दिसून आली. यावेळी गोपाळपूर गावचे सरपंच उज्ज्वलाताई बनसोडे, सरपंच श्री अरुण बनसोडे, संजय मस्के आदी परिवारातील सदस्य उपस्थित होते.